नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझ्या म्हणजे सुचिता भुरवणे या चॅनलवर. हे बघा, मी गेलेली आईकडे दोन दिवसापूर्वी आणि बसली होती घरात, चप्पल होते बाहेर, बाहेरच काढतात ना, घरात काढणार आहे कोण पण. माझी चप्पल नेला नव्हते कुत्र्याने. परवा भैयाची लुंगी नेलेली तेव्हा हस हस हसलेली, हसता हसता आज माझ्यावर भेटला प्रसंग. दोन दिवस घरातून बाहेर नाही पडलेली. त्याची चप्पल घाल, त्याची चप्पल घाल, त्याची चप्पल घाल, त्याची चप्पल घाल, असंच चाललं होतं सगळं. तर बघू शकताय, हे बघा, मी आता नवीन चप्पल आणले छानपैकी असे तीनशे रुपयाची. फटका पडला लोकाला हसताना आप आपल्याकडे पण कुठेतरी बोट असतं हे लक्षात ठेवणार आता पूर्ण, तुम्हाला सांगते मी. कारण मी त्या भैयाला असलेली लुंगी पळवून नेला कुत्र्याने, त्याची वाळत घातलेली खाली पडली, ती पडली आणि उचलून घेऊन गेला. आणि ते त्याच्या दुसऱ्या दिवशी माझीच चप्पल नेला कुत्रा. बघा कसा असतो तो, माणसासारखा. म्हणाला होता, हसलीस ना बदला घेईन तुझा. तसा बदला घेतला चपलाच्या रूपात माझा. आता मला परत खर्च करायला लागला. हे बघा, तर हे चप्पल आणले मी आज जाऊन. आता गेली कधी तर तिकडे आतच चप्पल काढणार, बाहेर कधीच काढणार नाही. म्हणून तीन दिवस झाले आज आईकडे गेली नाही, तीन दिवस आईकडे गेलेली नाही. कारण चप्पल नेलं, राग आला होता मला कुत्र्याचा, त्याच्यामुळे तीन दिवस गेली नव्हती. आता फोन येईल की आलीस का नाही म्हणून. लय बघा आता चप्पल आणले, कारण मेसचे डबे पोचवायचे असतात सकाळी. मुलीचे चप्पल घाल, सुनेचे चप्पल घाल, मुलीचे चप्पल घाल, भाडोत्री चप्पल, असं घालायचं आणि जायचं. शेवटी आणलं. आणि चिऊ इथे करते मॅगी. बघा, हे बघा, पळ पळ पळतात, व्हिडिओ करायला लागल्या, पळ पळ पळतात, मजा येते.